नमस्कार येवकार हा किशोर नायक गावकार गावकारिच्या फेसबुक लाईव्ह अपडेटान तुमचं स्वागत खरं म्हटल्यार किशोर नायक गावकार म्हणून हा जना जेव्हा पत्रकार म्हणून ववरता आणि आता गावकारिच्या माध्यमातल्या तुमच्याकडे वेगवेगळ्या विषयाचे उलय त्यांना सदांच एक पेडणेकार म्हणून माझी ओळख करून दिवप सदांच अभिमान अशा पद्धतीचं दिसतालो आणि गावकारिचेरू जितले विषय पेडण्याचे येतात तितले विषय बाकीच्या गोयच्या हेर वारातले येईनात आणि त्या खातीर खूप जाण हो गी आणि किशोर नाईक गावकार हो पेडण्याचाच रिपोर्टर असे म्हणून खूप जाण माझे दूषणां देतात स्वतः मुख्यमंत्री सुद्धा फक्त तू पेडण्याचे विषय घेऊन उलय अख्खे पुराय गोय विषय उपस्थित जाय असे सदा तांचे म्हणणे असतं पण माझे एक धोरण माझं एक विचार असो की हा एक पेडणेचं पत्रकार माझ्या तालुक्यातल्या लोकांच्या विषयात जर हा न्याय मिळवून दिवपाक शकना जर गोयच्या हेर वाढातल्या लोकांक कशा पद्धतीन न्याय मिळवून दिवपाक शकता तांचेर जावपी अन्याय तांच्यो अडचणी तांचे प्रश्न हाका जर मुखेलपणान हा वाचा फोडपाक जर शकना ते विषय थंच आसा आणि हांव जर गोंयच्या हेर जाल्यार जगाचे जर उलोवपाक लागलो जाल्यार हे कितपत योग्य असो प्रश्न सदांच पडटालो आणि त्या खातीर हांव सदांच पेडणेचो खंयचो विषय कारण त्या म्हायती माहिती आसताली आणि त्या खातीर अधिकारान हांव ते विषय मांडटालो मागीर म्हाजेर आरोप जाताले त्या आरोपाबद्दल काहीच वेगळे व्हाट दिसपाचो प्रश्नच ये नसला आणि माझे सदांच म्हणणे की जे जे पत्रकारितेन लोक असतात जे जे साहित्यान लोक असतात ते ते लोक आपापल्या वाठारांतल्या विषयाचे जर अधिकारान उलोवपाक लागले म्हणजे हांव पेडणेचो म्हणून उलयतलो काणकोणचेय कितले पत्रकार आसात हेर वाठारांतले तालुक्यांतलेय तालुक्यातले कितले कितले पत्रकार आसात सत्तरीचे कितले पत्र पत्रकार आसात जेंका त्या वा त्या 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 विषयाची पुरायपणान जाण असता ताणी ते जर विषय प्रामुख्यान जर मांडले जाल्यार सगळ्याच वाठारांतल्या सगळ्याच विषयांना न्याय शकता असे त्या फाटलो माझा विचार आयज हो विषय उपस्थित करपाचे कारण कितें तर आयज पहिलेच फावट एक पेडणेकार म्हणून म्हाका लज दिसता आणि वायटूय दिसता किद्याक दिसता तर सदांच म्हटल्यार हांव जेन्ना पेडण्याचे विषय जे आमची फॅमिली फेमिली हेर आमचे मित्र आणि वळखीचे लोक सदांच म्हणटाले की अरे किशोर तू कि्याक त्या लोकांड कि्याक त्या खातीर तू हे करताय हां ते लोक तुझे आयकतले कशे दिसता तुका ते लोक सुदारतले काय अशें दिसता तुका हांव म्हटलं पळय सुदरोवपाक हांव कोण न्हू जो विषय घडटा तो जनते मुखार हडप आणि जनतेक त्या विषयाची माहिती दिवप मागीर त्या माहितीतल्या जनता जो कितें त्या विषयाचे जो विचार करता ना जे थरयता ते जनतेचे आसा आज एक पेडणेकार म्हणून लज दिसपाचे ना वाईट दिसपाचे कारण कितें तर सनबन हो विषय तुमकां खबर असा कशा पद्दतीन सध्या ताचो वाद सुरू असा आणि हो सनबंद सरकारान धारगळे हांगासर हाडपाचो थारायला आता सनबन सतरा सनबन गोंयांत झाले म्हणून कितें गोयचे पाड पडले म्हणून कितें गोय सोपले गोंयांत सगळे ड्रग जाले झाले गोंयांत सगळी सगळीकडे प्रॉस्टिट्यूशन सुरू आसा अशा पद्धतीचे प्रश्न वेगवेगळे मनीस विचारपाक शकता पण ह्या फेस्टिवलाच्यो कांय बऱ्यो गजाली आसात तश्यो काय वायटूय गजाली आसात आणि हे फेस्टिवल हे मेनली कोस्टल जावपी फेस्टिवल तुम्ही ग्रामीण वाठारांत हाडून किती करपास अशा पद्धतीचं विषय असो आणि त्या अनुशंगान दूर दूरगामी अशा पद्धतीचे गंभीर अशा पद्धतीचे परिणाम या फेस्टिवलाचे आमचे जवप शकतात या तरी हो फेस्टिवल धारगळेन तो मागीर धारगळे बेल्टान जायत जाल्यार बेल्ट ह्या फेस्टिवलाक विरोध पूण तो धारगळेन ना ग्रामीण वाठारांत आणि पेडणे तालुक्यांत जावचो न्हू अशा विचारां आम्ही ह्या फेस्टिवलाक विरोध केलो ना ह्या फेस्टिवलाक हरकत घेतली त्या संदर्भात आमची अधिकृत भूमिका आम्ही मांडली आणि त्या खंय तरी लोक जागृताय झाली आयज एक महत्वाची घडणूक आज पेडणेन झाली आणि म्हाका दिसता ही घडणूक इतिहासान नोंद जातली एकीकडे फाल्या पंचायतीचे पंचायतीची बसका पंचायत मंडळाची बसका या बसकेन सनबन जो प्रस्ताव अर्ज सादर केला त्याचे निर्णय जावपाचो आसा आणि सनबनात परमिशन दिवपाचे न्हू सनबन आमकां धारगळेन नका ह्या खातीर एक व्हडली जाहीर सभा आज पंचायती मुखार झाली आणि त्या बसकेचे ते जाहीर सभेचे नेतृत्व पेडणेचे आमदार प्रवीण आल्लेकर हाणी केले जे पेडणे संघाचे आमदार आसात भाजपचे आमदार आसात ज्या पक्षाचे सरकार सध्या सत्तेन धारगळची पंचायत मंडळ जे आज सध्याचे विद्यमान जे सत्ताधारी पंचायत मंडळ असं ते पेडणे आमदाराच्या विरोधातले असा आणि त्या खातीर आयज पेडणे आमदाराच्या विरोधातल्या ह्या पंचायत मंडळान आणि एक समांतर जाहीर सभा किंवा जाहीर बसका अशा पद्धतीची आयोजित केली ज्या बसकेन पुरायपणान धारगळ गावच्या लोकांक तिने जमयल्ले थंय शेकड्यांनी लोक असले आणि ही बसका असली ह्या सनवन महोत्सवाक समर्थन दिवपाक लागून आता एक पत्रकार म्हणून सनबर्न फेस्टिवलाक प्रत्यक्षान हजर रावन बाबा थं नेमके किती चालतं हे पळोवंक ना हें हे मान्य करचेंच पडटलें पुणून पत्रकार म्हणून जे जे विषय ह्या अनुशंगान जे जे झाले निर्माण झाले ते विषय मात आम्ही निश्चितपणा हाताळत आयज म्हाका खरेंच म्हणजे लज इतक्यात खातीर दिसता की हा पत्रकारितेन आनी पणजेसारख्या वाढारा राहूनही खूप फाटी असा माझ्या पेडणेकरांच्या परस कारण आईस सनबन महोत्सवाच्या समर्थनार्थ त्या बसकेत ज्या ज्या लोकांनी उलप केले ज्या ज्या लोकांनी भाषणं के केली आणि सनबन महोत्सव कसो असता हे एक्सप्लेन केले तरणाट्या पिडये खातीर कलाकारां खातीर सिनियर सिटीजना खातीर बायलां खातीर मागीर टॅक्सी लोकां खातीर हो संबन म्हणजे कशी परवणी असता हाचे उलोवप आयकून थक्क जाऊक लागले आमचे धारगळचे पी मनोहर धारगळकर हाणी ज्या पद्दतीन सनबनचे वर्णन केले आणि जे लोक आरोप करतात की ह्या सनबना खंय तरी ड्रग्साचो थंय वापर जाता नदला लोक स्वरोपيون થઈ ધुमशाणा घालतात નદલા હેર ગઝલી જો કે આસા તે કાઈચ જાયના થઈ હો વ્યવસ્થિત પદ્ધતિને એક કલાકાર નેશનલ ઇન્ટરનેશનલ કલાકાર પોળોપાચી સંધી હી લોકાંગ ય સન્મનાજા નિમંતન મેહેતા ઇતલી વર્ષા હો મહોત્સવ હેર કડે જલ્યા કારણન ધારગળ કરાંગ કે તે મહોત્સવાચો આનંદ ઘોપાક બેળવના અને આયસ यदो वडा महोत्सव दारान जाता असताना त्या विरोध करप कितपत योग्य अशा पद्धतीचा प्रश्न ताणे निर्माण केलो म्हटल्यार ह्या फावट एक आमकां धारगळे पळोवपाक मेळपाची शक्यता असा ज्या संबंधात पुराय धारगळचे तरणाटे बेष्ठ नागरिक आणि संगीताचे जे संगीत जेका आवडटा म्युझिक लवर्स जेका आमी म्हणटात संगीत प्रेमी तेवूय ह्या महोत्सवाचो पुरायपणान आनंद लुटतले अशा पद्धतीचे आज एक अनुभूती अनुभूती आमका त्या आमच्या भाव आणि भहिणां जी उलयली त्या समर्थनाच्या बसकेत ती पळवळी ह्या बसकेत प्रामुख्यान धारगळचे लोक असले धारगळचे ग्रामस्थ असले आणि भाजपा संबंधित भाजपा पक्षाकडे निगडीत अशा पद्धतीने हे लोक असले आता धारगळे पंचायते मुखार आज जी सभा झाली त्या सभेक आमचे पेडणे मतदारसंघ भाजप मंडळाचे अध्यक्ष आणि चांदेल हसापूरचे सरपंच तुळशीदास गवस आमकां दिसू ना तांचेर घडये पक्षाचा दबाव असून जी समर्थनान आयज मिटींग झाली त्या समर्थनाच्या मिटींगेनूय तुळशीदास गंवस थंय हाजीर नसलेले ही मिटींग ही प्रामुख्यान धारगळ गाव वासियांची असली म्हटल्यार तांचे अशें म्हणणे आसा आनी तांणी अशी शिटकवणी दिली की आता मेरेन धारगळ गावच्या लोकांनी वेगवेगळ्या वेग विषयाचे आंदोलना केली त्यावेळेस पेडण्यातल्या कोणीच कर सपोर्ट करू ना आणि आज आमच्या गावात उत्सव येतो गाला पेडण्यातल्या वाढारातल्या लोक येतात आणि ह्या उत्सवाक संस्कृतीच्या नावांना ड्रग्स आणि बाकीच्या नकात असल्या कारणांक लागून विरोध करतात असोय ती आरोप केला दुसरी गजा आणि एक शिटकावणी दिली की फाल्या जर पेडणे तालुक्यातल्या हेर वाढारातल्या जर लोक येऊन थंय जर पंचायत मंडळाचेर दबाव घालपाचो प्रयत्न जायत जे आमी धारगळ वासिय हो विरोध मोडून उडयतले म्हटल्यार अप्रत्यक्ष धमकी की हो धारगळेन जावपाचो आसा धारगळ धारगळच्या पंचायतीक आणि धारगळच्या लोकांक तो त्या इव्हेंटाच्या संदर्भात डिसिजन घेऊनही पेडणेच्या हेर वाठारांतल्या लोकांक थंय अधिकार ना अशें इनडायरेक्टली सांगपाचो प्रयत्नूय ह्या बसकेंतल्यान आमकां पळोवपाक मेळ्ळो हाव पु पेडणेकरांकडे म्हटल्या पुर धारगळकरांकडे थं जरी शेकड्यांनी मला दिसतं हजारभर लोक हो थं असो दाव ताणी केला तशाच पद्धतीन हजारभर लोक त्या संबंध विरोध करप असून माझी एकू विनंती असा पुर धारगळकरांकडे पेडणेकरांकडे आणि गोयकारांकडे की समर्थन आज जी बसका झाली त्या ती बसका फेसबुक लाव्ह वेगवेगळ्या मिडियांनी ती फेसबुक लायव्ह केलेली असा इन गोवा प्रुडंट मिडिया ह्या वि चॅनला दिसता ती लायव इन गोवा चेर तर हे पळली ती इन गोवार लायव्ह फेसबुक लाईव्ह हाय पळली आणि ज्या ज्या लोकांनी मला दिसता हा आवाहन करता माझ्या पेडणेकरांकडे आणि गोयकारांकडे की तुम्ही हो जो जी बसका झाली संगमच्या समर्थनान ती बसका सगळ्यांनी तुम्ही पळवची आणि आमचे पेडणेकार आमचे धारगळकार सनबनच्या विषयी किती उलयतात ते तुम्ही ऐकपाचे तातुतल्यान तुम्ही बोध घेपासून तुमच्या मनान ह्या सनबन महोत्सवाबद्दल खूपशो गैरसमज असपाक शकतात आमच्या धारगळ लोकांनी सामको लागीस हो महोत्सव पळयल्लो असा हाचो अनुभव घेतलेला असा आणि ताणी आपले अनुभव कथन ह्या सभेन केलेले असा आम्ही सुरुवातीकूच एक गजाल स्पष्ट केली की ह्या सनबनच्या विषयाचेर पेडण्याकरांमधी फूट घालपाक एकूच संधी असा ती म्हटल्यार टॅक्सीवाल्यांक लागी धरून तशाच पद्धतीचे काही टॅक्सीवाले ह्या सभेक समर्थनाच्या सभेक हाजीर असले आणि तांचे म्हणणे असा की हो तीन दिसाच्या महोत्सवाक आमकां हांगासर हर बिझनेस आयज आज विमानतळाचेर आमकां मातूय थंय धंदो जायना सो हो तीन दिसाचो जर आमकां बिझनेस मेळटा जाल्यार आम्ही तो कित्याक वगडावचो फक्त टॅक्सीवालेच न्हू तर बारीक सारीक हॉटेलकारांक सुद्धा थं गिरायक जातले आणि संदी जर धारगर काळांक मेळटा जाल्यार ते हेर पेडणेकरांना पळो नज काय कितें अशा पद्धतीचा दु दुबाव घेऊ प्रकार थंयसर घडलेलो पळोवपाक मेळ्ळो ही सगळी भाशणां जर आम्ही ऐकली समर्थनार्थ जाल्ल्या सभेची म्हाकाच म्हाजी लज दिसपाक लागली की खरेंच आम्ही एक पत्रकार म्हणून स्वतःक वडले शाणे समजता स्वताक, स्वताक सगळे कळटा अशा पद्धतीन समजता आणि आम्ही उलयतात पुणून आयज त्या सभेतल्या लोकांनी दाखवून दिले की आम्ही मूर्ख आसात आमका काहीच कळना आम्ही दूरदृष्टीचा विचार करप शकना पेडणेकरांना किं ब बरं आणि किंवा वाईट हे समजपाची कुवतूय आमच्या मदीना ना आणि ज्या पोडतिडकीन आम्ही पेडणेकरांचे अन्याय जे जे जातात त्यांना उलयतात ते सगळे आमचे उलव जे असा ते पिशेपणाचे आणि मूर्खपणाचे उलव असा पेडणेकर समाधानी आसात जाय किदे नका जाची पूर्ण जाणीव असा धारगळकरांत स्पेसिफिकली कारण धारगळकरांनी आपली कुवत आपली बुद्धिमत्ता आपली विचार करपाची क्षमता हे सगळे आयच्या त्या बसकेन दाखवून दिलेले असतात आणि ह्या बसकेन जे जे आमचे भाव आणि भहिणं थंय उल तातून मुखेलपणान कारापूरकर म्हणून एक तरणाटो उलयलो त्याच्या उपरांत प्रसाद कांदोळकर उलयलो झेडपी मनोहर धारगळकर मागीर गाडगीळ म्हणून एक आमची भयण मागीर रुपेश कुब्रलकर म्हणून आमचो एक टॅक्सी व्यवसायिक उलयलो ह्या सगळ्यांची खरीच भाषणं ऐकण्यासारखी असतात आणि ती सगळ्यांनी आयची सगळ्या पेडणेकरांनी आयकची कारण त्या भाषणातल्या खूप किती आमकां शिकपाक शिकवात खूप आमक शिकवतले आणि आमक ख आसात आणि आमचे भाव आणि भहिणं धारगळची खं असल्यानंतर मदत जातली आता एक गजा हातून स्पष्ट जाता की सरकार पेडणेकरांमधी फूट घालपाक यशस्वी जाला आणि त्याच्या खातीर हा मुखेलपणान आमच्या गोयचे माननीय मुख्यमंत्री दोन प्रमोद सावंत आमचे पर्यटन मंत्री रोहन बाब खंटे आणि पुराय सरकारचे अभिनंदन करता आणि कौतुक करता की अशा पद्धतीने जर पेडणेकरामध्ये आज ज्या पद्धतीन फूड घालून ह्या महोत्सवाची वाट मेकळी करपाक ज्या पद्धतीने सरकार यश शकता असं आता सध्या दिसपाक लागला ते जर पळत जे ह्या फुडे जशी पेडणेकरामध्ये फूड घातली तशीच हेर गोयकारांमध्ये फूड घालून सरकार ह्या गोयचा पुरायपणान विकास करपाक शकता असे लागलेले आसा दुसरी महत्वाची गजाल ती म्हटल्यार पेडणेचे आमदार जे आसात प्रवीण बाब आल्लेकर ते ह्या विषयाचे लोकां वांगडा रावले आता ज्या पक्षा पक्षाचे ते आमदार असतात त्या पक्षाचे सरकार त्या आसा आणि त्या सरकाराक सनबंद धारगळेन जाल्लो जावो आणि प्रवीण बाब आल्लेकर हे पेडणेचे आमदार असूनही त्यांची भूमिका असा की हो सनबंद धारगळेन जावचो न्हू आता जन्ना अशी जे अशी परिस्थिती निर्माण जाता त्यांना सदांच एक जनरल परसेप्शन लोकांमध्ये एक की खरी ह्या सनबना लागून लोकांक हप्ते मेळटात थंयसरले जे थळावे आमदार असतात त्यांना पैसे मिळतात अशी एक जनरल परसेप्शन असं आता तातून कितपत तथ्य कितपत वाऱ्या वयल्यो गजाली हे लोकच जाणा ना जे ते जा पुढून ह्या खातीर ख तरी आमदार अशा पद्धतीने विरोध करपाक सोदता आणि आपलं बजट खरी सोदता अशा पद्धतीचा प्रचार आता सुरू झालेला असा बरं हो प्रचार करपी कोण तर हो प्रचार करपी त्यांच्याच पक्षाचे काय पदाधिकारी त्यांच्याच पक्षाचे काय लोक आता उघडपणा अशा उलोवपाक लागले आणि त्या खातीर लोकूय संभ्रमान सापडलेले असतात आणि एक मुखेल प्रश्न आणि स्वाभाविक आम्ही तो प्रश्न आणि तो विषय ह्याच्या पहिली मांडलेला असा की धारगळेन डेल्टीन कॅसिनोचं एक वडा टाउनशिप प्रोजेक्ट येतात ज्या जाग्याचे स्टार हॉटेल्स कॅसिनो एम्युजमेंट पार्क सगळ्यो गजाली असतल आणि ह्या कॅसिनो सारख्या प्रोजेक्टात धारगळेन विरोध किंवा प्रोजेक्ट खरंच परवडटलो काय काही असं प्रश्न आम्ही निर्माण केल्लो पण त्या विषयचे खंयच पेडणेच्या आमदारान भूमिका घेतलेली पळोवपाक मेळना लँड कन्वर्जनच्या विषयाचे पेडणेच्या आमदारान भूमिका घेतलेली पळोवपाक मेळना मागीर ह्याच डेल्टी आपल्या ह्याच सनबन महोत्सवाक आमदाराचो विरोध कसं प्रस्न प्रश्न हो तातूंतल्यान निर्माण जाता आणि ह्या सगळ्या जापो ह्यो आमदार प्रवीण बाब आर्लेकर हांणी दिवच पडटल्यो हातूत मातूय दुबाव ना पूण दर फावटी आमदार हो अश्याच काय वागतो किंवां दर फावटी आमदार चुकीच्याच पद्दतीन वागता काय किती अशें जावपाक शकना सनबन हो जर आमच्या पेडणे वाठाराक जर परवडपाचो ना किंवा धारगळे सारख्या गावांत हो अशा पद्धतीचा महोत्सव जवळप हे दूरदृष्टीच्या नदरेतल्यानं बरी गजल थारची ना अशा जर आमदारांना प्रामाणिकपणान दिसता आणि जर तो आमदार प्रमाणिकपणान विरोध करता त्या आमदाराक समर्थन करत न त्या आमदाराची भूमिका मान्य करून घेवा हेवू आमचे कर्तव्यच थारतं पण एक गजाल आता लक्षात लागल्या की ज्या तरेन आयज अश्यो गजाली जावपाक लागल्यात ज्या लोकां मदीं फूट घालून आयज हे सरकार आपले वेगवेगळ्यो वेग वेग गजाली ह्या लोकांच्या माथ्यार मारपाक लागल्यात ते जर पळयत जाल्यार म्हाका दिसता हो गोंया खातीर एक सिरियस कन्सर्न उरलेलो आसा असा पेडणेकरांनी हो प्रयोग जो असा सरकारचो तो तुर्त यशस्वी केल्लो असा आयज एक डिसेंबर आणि हो महोत्सव जातलो अठ्ठावीस डिसेंबर आणि दिस आसात मधल्या दिसांनी किती घडामोडी घडतात समर्थक बाजी मारतात काय विरोधक बाजी मारतात हे स्पष्ट जाऊच असा पण ह्या बाजी मारपाच्या ह्या सगळ्या राजकारणान आणि ह्या सगळ्या स्पर्धेन पेडणेकरांनीच तकल्यो फोडच्यो न्हू नेडणेकरांनीच पेडणेकरांचे दुस्मान जाचे न्हू इतली आशा एक पेडणेकर म्हणून बाळगपाची म्हाका अधिकार असा किंवा बाळग बाळगचीच पडटली कारण हे असे घडलेले कोणाकूच नका असतं पण दुर्दैवाचा प्रकार म्हटल्यार ज्या तरेन राजकारणी आयज लोकांक अशा पद्दतीन जे वागोवपाक लागल्यात आयज खरे म्हटल्यार पेडणेन पंचायती मुखार ह्या प्रकल्पाक विरोध लागून अशा पद्धतीची सभा असा आमकां खबर असले पण ह्याच सभेच्या वेळार समांतर त्याच्या समर्थनाची सभा जातली हे कोणीच कोणाक ना देऊना ती सभाय झाली खरे म्हटल्यार विरोध जावपी सभेच्या वेळारूच जर समर्थन करपी लोकांनी थंय येवन जर ह्या गजालीचे समर्थन केले आणि जर पटोवन दिलेले सगळ्यांक नाजाल्यार सरकारान मुख्यमंत्री नाजाल्यार टुरिझम मंत्री हांणी जर येऊन लोकांक पटोवन दिले की ह्या सन्माना खातीर धारगळचे आणि पेडणेचे बरेच जातले जर ती बरी गजाल थारपाक शकता असली पण ज्या पद्धतीन आयज एकीकडे समर्थनार्थ आणि दुसरीकडे विरोधात अशा दोन बसका जातात आणि दोनूय बसकेंनी एकमेकां आव्हान दिवपाच्यो गजाली जातात हे फक्त न्हू तर गोंयकारा खातिरू घातक जावपाक शकता दिसता की मोपा विमानतळाचेर लोकांचे जाल्लो अन्याय टॅक्सी वयल्यान लोकांचे जाल्लो अन्याय लिंक रोडाच्या बाबतीत लोकांचे जाल्लो अन्याय अशा कितल्याशात पेडणेकरांचे वेळोवेळी ज्या आम्ही उलयले असतात पण आज जी ह्या सनबाच्या निमतान जो हो पेडणेकरांमधी पडलेली फूट आणि पेडणेकरांमधी एकमेका मधी जो निर्माण झाला दुस्वास जर पळयत जे एक पेडणेकार म्हणून त्याचे व्हाटू दिसता एक पेडणेकार म्हणून ताची लजूय दिसता स्वाभिमानी पेडणेकर म्हणपाची म्हाका आता धाडस ना पुढे म्हाका सांगचे दिसता ह्या सगळ्या विषयातल्या कितें जातलें आणि नेमको सनबनाचें भवितव्य कितें आसतलें हे आताच सांगप शक्य ना पण दर एकल्यान हाचेर निश्चितपणान विचार करतो आज जी समर्थनान मिटींग झाली आणि जी विरोधान मिटींग झाली ते दोन्ही ह्यो ह फेसबुक लायव्ह वेगवेगळ्या माध्यमांनी केल्यो आणि त्या खातीर जे समर्थनान मिटींग झाली त्या समर्थनान कितलेशेच बायलां कितलीशी ज्येष्ठ मंडळी तरणाटे त्या समर्थनाच्या मिटिंगे हजर असले त्या त्या गांवांत आपल्या धारगळे ते घरा वतले ते घरा घराघरांत फिरोवन ह्या समर्थन करपी लोकांनी या सन्मानच्या समर्थनची घराघरांना वचून लोकांना पटोवून दिवपाची गरज असा आणि विरोधात जे असतात ताणी घराघरांचं हो बाबा महोत्सव कि्याक परवडचो ना किद्याक तो व्हाट हेवू पटोवून दिवपाची गरज असा पण एक गजाल निश्चित की आयचो दीस एक डिसेंबर दोन हजार चोवीस हो पेडणेकरांच्या नदरेतल्या एक खूप महत्व आणि धोक्याचे संकेत दिवपी अशा पद्धतीचा हा दीस आसा राजकारण्याच्या ह्या सगळ्या राजकारणान आम्ही खंय मेरेन व्हावून वचप खंय मेरेन आपली बुद्धी घाण दवरप मेरेन आपली सदसद विवेक बुद्धी घाण दवरप हे आता आमकां थारवचे पडतले त्यांच्या वाऱ्यानुसार किंवा त्यांच्या वाऱ्याप्रमाणे जर आम्ही व्हावत रावले आणि स्वताची बुद्धी अक्कल जर घाण दवरली आणि अशात तरेन जर लागले आमकां पेडणेकारांक कोणूच वाचोवपाक शकचो ना हे दिसता सांगपाक कोणी ब्रह्मान ब्रह्मदेवान हांगा येवपाची गरज ना आणि जी गत आयज पेडणेकाराची असा तीच गत आणि कांय वर्सांनी गोंयकाराची जातली म्हजी विनंती असा पेडणेकारां धारगळकरांकडे आनी आणि गोयकारांकडे की ताणी सगळ्यांनी जी सन्बन समर्थनार्थ जी बसका जाली ती बसका फेसबुक लाइव जे रेकॉर्डिंग असतं इन गोवार ते पळले तुम्ही मुद्दम पळयात आमच्या धारगळच्या भाव भहिणांक आयकात कशा पद्धतीन सनबनचे समर्थन ताणी पोट पोटतिडकीन आणि तळमळीन केला कशा पद्धतीन सनबन हो महोत्सव असता म्हटल्या सतरा सनबन जाऊन जो सनबन आमक कळपाक शकू ना तो सनबन आमच्या धारगळच्या भावांनी आणि आमकां आयज पटोवन दिलो आनी आणि गैरसमज पयस केले असेच म्हणचे पडटलें ते गैरसमज पयस केले काय आमकां आणि गैरसमज गैरसमजतून घातले काय आपली मूर्खपणा सिद्ध केली हे जेणे थरोवचें पडटलें कोण कोणा मूर्ख थारपाक शकना पूण हांव एक पेडणेकार म्हणून आज मूर्ख थारलो हे मात म्हाका आयच्या ह्या घडयेक मान्य करचें पडटलें पुणून एक गजाल हांव शिकला की खंयच्याच गजालीक हार मानपाची न जो मनीस अशा पद्धतीन सत्य सांगपाचा प्रयत्न करता जो मणीस अशा पद्धतीन जे बरे या खातीर घडटा हे सांगपाचो प्रयत्न करता ताका खूप आडखळी येत आसतात पण ह्या आडखळीत हारव जायना ह्या आडखळीत काडीत काढीत वचपाक जाय घडये सध्याची परिस्थिती तेत्तीस आमदारचे सगळ्यात पॉवरफूल सरकार आणि सत्तेचं दुरुपयोग ह्या सगळ्या गजाली खातीर तूर्त काही दीस सवकास वच्चे पडतले आणि सावकाश वचपाची तयारी आमकां दवरची पडटली पूण हातूंतल्यान हार मानून हात गळोवन चलचे ना आमकां परतून एकदा उठचेच पडतले परतून एकदा सतर्क जावचेच पडतले आणि ही झूज फुडें व्हरची पडटली त्याच्या खातीर हांव आणि म्हजो गावकारी सदैव तयार असतो अशात तरेन वेगवेगळे विषय आम्ही तुमच्या मुखार हाडीत रवतले पळत रावात गरी देव बरे करू